एक इमर्जन्सी परगावला गेल्यावर कशी येते बघा. वेळ खूप वाईट होती, पण त्यातनं निभून गेली वेळ ती. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा.
नमस्कार भावांनो, जय शिवराय. आज सकाळी पहाटे साडेचार वाजता आपण अक्कलकोटला गेलतो. अक्कलकोटला गेल्यावर देवदर्शन वगैरे आपलं भारी झालं. ब्लॉग वगैरे काही केले नव्हते, असंच इमर्जन्सीमध्ये ठरलं की बाबा सकाळी आज उद्या अक्कलकोटला जायचं आहे. गेलो, तिथली चार लोक ओळखले, भारी वाटलं. तुम्ही आमचे तिथपर्यंत म्हणजे आमचे व्हिडिओ वगैरे बघताय, हसताय, आनंद वाटतोय. एक व्हिडिओ करायचं कारण असं होतं की सांगोल्यामध्ये आल्यावर मगाशी एका त्या पॅसेंजरला अचानक पोटामध्ये कळ मारायला लागली, त्यांना त्रास व्हायला लागला, घाम फुटला वगैरे. मग तुमच्या वहिनी साहेब सायली ह्या जवळ गेल्या, ते विचारले वगैरे, ड्रायव्हरना वगैरे सांगितले. एक ते काय म्हणतात ते देवदूतासारखे दोन व्यक्ती धावून आले. ते एक ड्रायव्हर मामा म्हणून आहेत, त्यांचं नाव मला माहित नाही, त्यांना
दीपकराज ट्रॅव्हल्सचा ड्रायव्हर
दीपकराज ट्रॅव्हलचे ड्रायव्हर आहेत हे.
आले मुला.
आणि हे पळून पळून सगळे औषध गोळ्या वगैरे आणलेले हे अली मुल्ला, ते हे दोघं जण एवढे देवदूतासारखे धावून आलेले ते. तर त्यांचं खरोखर मनासार मनापासून आभार मानतो, कारण अशी माणसं एवढे पॅसेंजर गाडीत असून सुद्धा त्यांनी एवढं त्या म्हणजे बाईला सहकार्य केलं. तिला तिचा म्हणजे जीव असा तिचा पूर्ण असं मुठीत असा तिने धरून ठेवलेले की तिला काय म्हणजे त्याचे व्हिडिओ तुम्हाला मी टाकतो. त्यांनी स्वतः त्यांनी तिथल्या हॉटेलवाल्याची गाडी वगैरे अवेलेबल करून
ही ती गाडी ज्या हॉटेलवाल्यांना आपल्याला दिलेली, त्यात ताई मागं बसल्यात. हे ड्रायव्हर मामा
अहो, कोणा दवाखान्यात न्यायचं आहे?
हे कुठल्या हॉस्पिटलमध्ये न्यायचं आहे ते विचारत होते त्याने. खूप इमर्जन्सी होती भावानं. स्वामीने आपल्याकडनं एक सेवाच घडवून आणली.
वाडगावमध्ये.
अशा प्रकारे सगळा प्रकार घडत होता तिथं.
आम्हाला, मी आणि सायलीला दोघांना गाडी वगैरे घालून आम्ही आम्हाला सांगून, दादा तुम्ही त्या गाडीत जावा, त्यांना घ्या. स्वतः त्यांनी अवेलेबल करून गाडी आम्हाला दिली आणि त्या गाडीतनं घेऊन आम्ही त्यांना हॉस्पिटलमध्ये गेलो. त्या हॉस्पिटलमध्ये एक औषध गोळ्या वगैरे आणायचे होते, तर ते आली दादा,
हे ते आली दादा पळून पळून औषध गोळ्या आणतो तिथे.
म्हणजे हे ड्रायव्हर आहेत ते अक्षरशः पळून पळून काम करत होते आणि पूर्ण गाडी फास्टमध्ये हॉस्पिटलमध्ये आणणार होते ते मामा हे. त्या मामाने गाडी आणलेली जोरात फास्टमध्ये. त्यांना अक्षरशः म्हणजे एवढं म्हणजे आता त्यांना आणलंय, एवढं भारी वाटतं त्यांना की त्यांचा पूर्ण त्रास कमी झालेला आहे.
उभा करा.
म्हणजे त्यांचं मनापासून आभार. अशी माणसं खरोखर आहेत अजून, आणि अशा माणसांमुळेच कुठं ना कुठं तर माणुसकी टिकून राहिलेले आहे.
जाऊ दे, जाऊ दे माऊली, जाऊ दे.
त्यामुळे त्यांचं मनापासून आभार. मामा, खरोखर तुमचं मनापासून आभार, त्यांना तुम्ही एवढं सहकार्य केलेलं आहे.
अहो, आमचं करतोय आम्ही.
नाही, खरोखर ही माणसं देवासारखी धावून आलेली आहे. ह्यांच्यासाठी खरोखर
भावानो, लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्या ताईंना बरं वाटलं म्हणून त्या हॉस्पिटलमधून बाहेर घेऊन येत होती आमची बायको बघा.